चौतीस पदार्थ माझ्या अजून लक्षात आहे, पंचावन्न सत्तावन्न वर्षाची गोष्ट आहे. दाऊद मियाँ म्हणून त्याचं नाव होतं त्या माणसाचं. आता गेल्यावर मी एक बार सगळ्याला भेटून येणार आहे, कोण आहे गाव कोण गेलं काय जायचं आता पाऊस उघडल्यावर. सभापती तीच, तिथल्या गावच्या सोसायटीचा चेअरमन तीच, खरेदी संघाचा चेअरमन तीच, बँकेचा चिपळूण बँकेचा डायरेक्टर तीच, डी सी सीचा डायरेक्टर तीच, जी जी पदं असतेली सगळ्यात जास्त त्यावेळेला काम केलं शरद पवार, सगळ्यात जास्त. त्यांचा काय म्हणायचं त्याला बॉडीगार्ड, काहीतरी त्याला दुसरा शब्द आहे बघा,
पी ए.
पी ए नाही बॉडीगार्ड, यांचे ते ब्रँच वेगळी आहे त्यांची, चार पाच ऑफिसर असले अँबॅसडर असतील तर त्यांच्याबरोबर सोलापूरला मुक्काम केला होता ह्याने शरद पवार, महिनाभर सोलापूरला होता रेस्ट हाऊसला, आणि ते त्यांच्याबरोबर ही ग्रुप फिरायला. तर ते सांगत आले, तर त्यांना चुकवायचं म्हणून शरद पवारना त्यावेळेला मला वाटतं सोनिया गांधी राजीव गांधी काहीतरी येणार होतं बघायला, ते हे भूकंप झाले, तर ह्यांना हजर राहू द्यायचं नाही कुणाला, शरद पवारला, म्हणून त्याला कळवलं नाही. पण बातमी लागली शरद पवारला की असं असं इतक्या वाजता अमक्या ठिकाणी येणार आहे. गाड्या काढल्या, अशोक बघितलं असेल आमचा भाचा मग गेला, असं वाटायचं म्हणला गाड्या तुटते रे ह्या स्पीडनं गाड्या, शरद पवारची गाडी पुढं आमच्या पाठीमागं गाड्या म्हणला सिक्युरिटीच्या, गाडी जाईल वाटायची नाही म्हणायची, कुठं तर तुटून दोन भाग तीन भाग होत्याला वाटायचे, एवढ्या गाड्या पळवल्या म्हणला. पण गाठलं ते सभा शरद पवारांना. महिना दीड महिना सोलापूरच्या गेस्ट हाऊसला शरद पवार होता. आता पार्टी आमची कुठली का असना, पण काम केलं त्या माणसानं.
नाही पण का कशामुळे त्यांना भेटू देत नव्हती, कशामुळे बातमी कशी लपवली होती का?
पक्ष वेगळा आहे काँग्रेस, ह्यांचं हे दुसरं काँग्रेस, ह्याला श्रेय कशाला शरद पवारला म्हणून. बाकी अतिशय धूर्त माणूस. मागच्या काळात आमच्या आम्ही लहान असताना असाच एक माणूस शरद पवारसारखा होता, स का पाटील म्हणून.
त्याची ही कॉपी आहे. शरद पवार अतिशय धूर्त माणूस. त्याला अमेरिकेला ही ते बोलवायची त्या सका पाटलाला इलेक्शनचं प्लॅनिंग करायला. खासदार होतं बरेच दिवस आपल्यात मुंबईला स का पाटील. आचार्य अत्रेचा मराठा पेपर होता, नाही मराठ्याचा वाचक असायचो. काय त्याच्यावर टीका करायचा अत्रे, त्या मंत्र्याला नामदार म्हणतात ना, ते देताना त्याचं हेडिंग देणार ना स का पाटील, नासका पाटील त्याचं नाव.
नामदार
हा नामदार, नामदार स का पाटील कधी त्यांनी लिहिलं नाही कधी, ना स का पाटील म्हणणार. लय अत्रे खोडेल होते.
अत्र्यांना बघितले का तुम्ही?
हा लांबनं बघितलं एकदा रत्नागिरीला.
अत्र्यांना बघितले का तुम्ही? कुठे? प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे.
हा प्रख्यात, हा प्रख्यात. तर तिथं मी जिथं रत्नागिरीला गुहागरला होतो तिथं माझं खूप आयुष जीवन गेलं. मग तिथले एक सभापती होते त्या तालुक्याचे. सभापती म्हणजे कसलं सगळं तीच सभापती तीच, तिथल्या गावच्या सोसायटीचा चेअरमन तीच, खरेदी संघाचा चेअरमन तीच, बँकेचा चिपळूण बँकेचा डायरेक्टर तीच, डी सी सीचा डायरेक्टर तीच, जी जी पदं असते ती त्यांच्याकडं. मग मी बारक बारक असं असं उगाच लिहून द्यायचो, ही दे ते, त्याला मला नाही पटायचं त्याचं. मला रोज जेवायला बोलवायचं, घरी जवळ घर होतं, आम्ही तुमच्यापेक्षाही बारका अठरा एकोणीस वर्ष जेवायला, अरे ये बस मला जेवायला जेवायला. तर त्या माणसाचं एवढं काही तालुक्यावर कमांड होतं, बोलायचं काम नाही. तर त्या काळात पी के सावंत म्हणून मिनिस्टर होते. दहा वेळा मुख्यमंत्री होता होता त्यांना कोणतरी बगल द्यायचं आणि टाळायचं दहा वेळा. तर ते पी के सावंत दर महिन्याला तिथं मुक्कामाला यायचं त्यांच्या घरी. मी असं जपलं त्यांच्यात.
कोणाच्या कोणाच्या घरी?
रे स का आरेकर, स का आरेकर म्हणून मागे पुढारी होते गुहागरचे सर्वे सर्वा, त्यांची मैत्री. मग आम्ही आपलं मिनिस्टर आलेत म्हटल्यावर ते चला जेवायला पंक्तीला, ते असं असं आम्हाला आवडीन बोलवायचं ते आरेकर, लय आवडीन बोलवायचं, सांभाळायचं. अरे तुला आमचा होणाची येत ना माझ्याकडे. मग ही जाफरान पत्तीन तिथं मुंबई पान आणि अमकन तमकन ते दोनवान पान आम्हाला तिथं माहिती झालं आहे. मुंबईवरून जाफरान पत्ती त्याला यायची त्या आरेकरला, पानाची करंडी मुंबईवरनं दर आठवड्याला. असं हौशीच माणूस मोहिते पडलासारखा.
कुठं निघाले की स्वतःची जीप देणार, पेट्रोल जीप असायचं त्यावेळेला, डिझेल जीप नव्हत्या. स्वतःची जीप स्वतःची बंदूक काढतो सर, जा काय दिसलं तर घेऊन ये. मामलेदारला घोडा असायचा त्यावेळेला, जीप बीप नव्हती. फौजदारला घोडा असायचा, हवालदार लोक बी घोड्यावर यायची गावात. मग मामलेदारला दोन घोड्याची गाडी असायची आणि त्याला मग तिची आता ही नाही का ती चावडी तलाठी ऑफिस, तिथं खाली ती घोडी दोन, ती बग्गी ते ती गाडी आणि त्याचा त्या घोडे सांभाळणारा माणूस, त्याचा चारा पाणी तिथं असायचं. मग मामलेदार कुठं निघायचं म्हटलं त्या गाडीत बसून जायचं. मग ती एक पुढं पट्टेवाला असायचा इथं, ती मुसलमान होता का दस्तेगिरी म्हणून, हे तो मोठा असायचे मामलेदार मंगळवेढा, असं मोठा शिकार पितळाचा असायचा.
बिल्ला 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 असायचा.
हां हा बिल असं मोठा आहे मोठा असा मामलेदार मंगळवेढा. मग त्यांनी ते पुढं बसायचं त्या गाडीत, मामलेदारनं मागं बसायचं बैलगाड्या. त्यावेळेला फिरणं खूप अवघड होतं.
तुम्ही बसला होता कधी त्या गाडीत?
मी रत्नागिरीला बसलो.
होय.
हां, रत्नागिरीला खूप घोडे, डोंगर भाग असल्यामुळं घोडे. ती वाटा बी तिकडं तेवढा चांगलं नाही त्या, स्पेशल घोड्यावरच मी पावलं वाट्याने जायचं अशा वाटा होत्या. आता झालेच रस्ते सगळे, त्यावेळेला रस्ता नव्हतं. आम्ही एका गावाला मी बी डी ओ मामलेदार एक रस्ता तयार केला होता नवीन बांधकाम खात्यानं, त्याचं उद्घाटन करायचं होतं. मग आम्हाला सगळ्यांना निमंत्रण दिलं. मग आम्ही बी डी ओची जीप घेऊन गेलो, पेट्रोल जीप होती. आता काय असली ही लेकरं सगळं गावच्या गाव खांद्यावर घेऊन कोकाखाला घेऊन दाखवायला, मोटार मोटार मोटार, असली मोटार असती त्यांना, मोटार अशी गावामध्ये हे असायची. आणि माझी कामाची पद्धत रत्नागिरीला अशी होती, मला काही वर कमाय अमकं तमकं असलं काही त्यावेळेला कळत बी नव्हतं, आणि दुसरी माझ्या ती नीतिमत्तेत बसत बी नव्हतं. कोण आला काम घेऊन की लगेच त्याला तयार करून द्यायचं. असं काय तुम्ही आता आम्ही आम्हाला कुठं गावायचं ऑफिस, ते रत्नागिरी कुठं, ते पुन्हा कुठं, मग तुम्हीच जावा. मग दोन रुपये तिकीट बोटीचं, ते पैसे द्यायला लागल्यावर कशाला दोन रुपये घ्यायचं, दोन रुपये तिकीट आपल्या आपण काढायचं ते घेऊन जायचं. मग तिथं काय अधिकारी मराठी होती, एक कोल्हापूरचा डी जी खोंदरे म्हणून होता साहेब, त्याला ही होती पदव्या किंवा शिक्षण अशा दोन कंप्लीट व्हायच्या वळी भरायच्या, एवढा शिकलेला तिथला रजिस्ट्रार. मग एक दिवशी मी असं डिझेलची टंचाई निर्माण झाली पासष्टला सहासष्टला, डिझेलच मिळालं आणि असं मोठं मोठं लोकांचं लॉन्च माची मच्छीमारी रोजचं नुकसान व्हायला. मग म्हातारी एक दिवशी एक आला माझ्याकडे असं छत्री घेऊन लुंग लावून, मला म्हणलं असं असं झालं आहे म्हणलं. मग म्हणलं आता मी काय करणार म्हणलं तुमच्या डिझेलला आणि तुमच्या ह्याला त्याला. अहो माझं चार ही बसलेत म्हणलं मच्छीमार टॉयलेट, मला डिझेलची व्यवस्था दोन चार रोजात व्हायला लागते. मी म्हणलं मी कशी करणार? एक मार्ग आहे म्हणलं, मला सांगितलं म्हणलं काय सोसायटी रजिस्टर करून आणा, सोसायटी मिळली तर लगेच परमिशन मिळते म्हणला, पाहिजे तेवढं डिझेल मिळतं आहे म्हणलं. ती करतो म्हणलं मी. साहेब लगेच चिपळूणला गेलो, ती कागदपत्र आणलं, लगेच रात्री तयार केलं. दुसऱ्या दिवशी मी गेलो त्या खोंदरेकडे. मग ती कोल्हापूरचा, मी सोलापूरचा, जास्तीमुळे जास्ती जवळीक. हं अरे अरे म्हणलं काय आलाय? मी म्हणलं साहेब असं असं आहे म्हणलं, माझा मित्र आहे म्हणलं, की लगेच काय लगेच करतो म्हणलं, जा जेवण करून याचा म्हणला. दोन कारखाने बोलवली, करा तयार म्हणला, ही ऑर्डर तयार करा म्हणला, जे शिक्का मारा सगळं आणि रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तयार करा. मला म्हणलं तू जेवण येस तर मी तयार करून ठेवलो. साहेब त्यानं मी जेवण येसतोर एक तासात ते रजिस्ट्रेशन बी सोसायटीचं करून दिलं, फुकट आहे सगळं, देणं घेणं काय नाही. गेलं पुन्हा आलो. मग कसं असतं कोऑपरेटिव्हमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पहिली सभा घ्यायची असती, ह्याची म्हणजे काय म्हणायचं सर्वसाधारण सभा. मग पहिल्या सर्वसाधारण सभेला मी गेलो. मला त्यांनी व्यवस्था कशी करावं साहेब, माझ्या ऑफिसच्या पुढं जवळजवळ सदोतीस अडतीस किलोमीटर एक मोटर लॉन्च पाठवून दिली मला, खुर्ची आणि दोन माणसं, त्यात एक नाखवा असतो आणि चार खलाशी असतात. हां मशीन एक तासात चाळीस किलोमीटर मला व्यवस्था.
ओडीमध्ये का?
हा हा ऑडीमध्ये मच्छीमार आलं.
ओडीमध्ये हा, ओडी
गेलो तिथं संध्याकाळच्याला मिटिंग घेतली. साहेब मला अजून बी लक्षात आहे, तर त्या माणसाच्या तो श्रीमान होता तिथला, पडवं म्हणून त्या गावाचं नाव आहे पडवं, जयगड खाडी आहे ना त्या खाडीवर आहे. असं टेबल होतं, त्याच्यावर मला जेवणाची त्याने व्यवस्था केली होती. पदार्थ किती असावं साहेब, चौतीस पदार्थ मला जेवायला. अरे हे काय म्हणा, आणि सगळं ती सगळं डिश बिश ही ती सगळं इम्पोर्टेड, कारण त्याचं सगळं संबंध त्यावेळेला ती आखाती देशात मुसलमान होता, त्यानं ते सगळं आणलेलं, ते सगळं अशा डिशेस इम्पोर्टेड. आणि त्यात ती हा आता कुठला राहतो, त्यावेळेला ती पन्नास वर्षाचा होता, आता मला येऊन साठ वर्ष झाले, आता कुठला असते.
ते आहेत का आता? आहेत का ते आता?
आता मी एक दिवशी जाणार आहे रत्नागिरीला, गुहागरला. चौतीस पदार्थ साहेब त्यांना मटण, सुकं वेगळं, रस्सा वेगळा, कोंबड्याचं वेगळं, कोंबडीचं वेगळं, मासं मासं सुकं वेगळं, ती ह्याचं वेगळं, पुन्हा ऑमलेट ती वेगळं. काय खाताय तुम्ही? चौतीस पदार्थ माझ्या अजून लक्षात आहे, पंचावन्न सत्तावन्न वर्षाची गोष्ट आहे. दाऊद मियाँ म्हणून त्याचं नाव होतं त्या माणसाचं. आता गेल्यावर मी एक बार सगळ्याला भेटून येणार आहे, कोण आहे का कोण गेलं काय जायचं आता पाऊस उघडल्यावर. सदुसष्ट नंतर पुन्हा गाठ नाही. तर काय काय लोक मी अशी नमुनेदार असते तसं. मग ते पुन्हा सोडायला मला ती लॉन्च पाठवली. योगायोगाने ह्यातल्या आमच्या कंपनीतल्या दोघांनी बघितलीच ती फौजदार नाही ती. अरे काय म्हणले का रुबाब तुझा, म्हणले स्पेशल लॉन्च तिथनं म्हणजे तुला इथं सोडायला काय कमाल आहे म्हणली. त्यांना आश्चर्य वाटायला लागले त्या सगळ्या अधिकारी लोकाला. हं एवढाच लोक मोठा कवा झाला म्हणजे. म्हणून तुमच्यामुळं हाय हो मोठा म्हणजे कसं का <laughs> लई काय काय रुबाब झाला. आणि ती तिथनं इथं आलो आणि ही शेतकरी बघितल्यावर यांची हवा भूविकास बँकेची कर्जात मला ती पेललं नाही माझ्या डोक्याला.